उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्र्यांनी आणखी एक धक्का दिल्याचं बघायला मिळत आहे. मित्रा उच्चस्तरीय समितीवरून अजय अशर यांची उचलबांगडी झाली आहे. एकनाथ शिंदे यांचे विकासक मित्र अशी अजय अशर यांची ओळख. केंद्राच्या नीती आयोगाच्या धर्तीवर मित्रा संस्थेची निर्मिती करण्यात आली आहे. शिंदेच्या राजवटीमध्ये मित्राच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी अशर यांच्याकडे खरं तर होती. फडणवीसांनी मित्राची पुनर्रचना करत आता शिंदेंना हा धक्का दिला आणि प्रवीण सिंग परदेशी यांच्याकडे मित्राच्या सीईओ पदाची जबाबदारी सोपवण्यात आल्याचं बघायला मिळत आहे.
राणा जगजितसिंह पाटील आपल्यासोबत आहेत. त्यांची मित्रावरती जी निवड आहे ती करण्यात आलेली आहे. सर, पाहायचं झालं तर या ठिकाणी अशर संजीव यांची जी संपूर्णपणे निवड होती ती या ठिकाणी होती, परंतु आता तुमची नियुक्ती आहे ती मित्रावरती करण्यात आलेली आहे. कशा प्रकारे पुढचं धोरण आहे ते असणार आहे?
मित्राच्या माध्यमातून आर्थिक आणि धोरणात्मक विषय जे आहेत ते आपल्याला हाती घेऊन राज्याच्या विकासाला गती देण्याचं काम करायचंय. हे जे आहे ते धोरणाच्या बाबतीमध्ये मदत करण्याचं ची भूमिका जी आहे ती या संस्थेच्या माध्यमातून होत असते.
नक्कीच, परंतु या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळचे मानले जाणारे अजय अशर यांची जी आहे ती नियुक्ती करण्यात आली होती. त्यानंतर त्यांना देखील काल आहे ते हटवण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर या ठिकाणी नवीन प्रवीण परदेशी यांची जी निवड आहे ती करण्यात आलेली आहे. कुठेतरी आपण या ठिकाणी उपमुख्यमंत्र्यांना धक्का या ठिकाणी असं देखील म्हटलं जात आहे. काही राजकीय यामध्ये काही आपण पाहायचं आहे का? कारण अशा प्रकारच्या ज्या नियुक्ती आहेत त्या कुठेतरी राजकीय ह्यातून केल्या जातात, त्यामुळे
नाही, आपण बघितलं असेल तर तिन्ही पक्षाला संधी जी आहे ती या प्रक्रियेमधनं देण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणावरती अन्याय झाला वगैरे असं म्हणणं योग्य नाही आणि याच्यात राजकारण आणलं जाऊ नये अशी माझी विनंती राहील.
आपण पाहिलं तर या ठिकाणी राजकीय आहे ते कुठलाही संदर्भ घेऊन असं देखील सांगितलेलं आहे, परंतु हेच राणा जगजितसिंह पाटील आहेत ज्यांची नियुक्ती आहे ते मित्रावरती सुद्धा करण्यात आलेलं आहे. रोहन चव्हाण, निखिल, न्यूज, मुंबई.